नाशिक अंबड गुन्हे विभागाच्या पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. आठ महिन्यांपासून फरार असलेला सराईत ठग जेरबंद. सविस्तर वृत्तांत. नाशिक शहरात वाढत्या गुन्हेगारीला प्रतिबंध घालण्यासाठी आणि सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखा अंबड विभागाला विशेष सूचना दिल्या होत्या. याच पार्श्वभूमीवर गेल्या आठ महिन्यांपासून फसवणुकीच्या गुन्ह्यात फरार असलेला सराईत आरोपी सुमित संजय देवरे, वय एकतीस, याला अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने अत्यंत शिताफीने अटक केली आहे. आरोपीने फिर्यादी हेमंत माधव आहेर यांच्या नावावर आयफोन सिक्स्टीन आणि विवो कंपनीचे महागडे मोबाईल फायनान्सवर घेऊन त्यांची फसवणूक केली होती. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी सुमित देवरे हा नवी मुंबई, पनवेल परिसरात लपून बसलेला होता. अखेर तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पाईपलाईन रोड, गंगापूर परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान या आरोपीवर मुंबई नाका, गंगापूर आणि म्हसरूळ पोलीस ठाण्यात यापूर्वीच फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल झाले असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी नाशिकचे माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे विभाग श्री किरण कुमार चव्हाण आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडली. या कारवाईत प्रत्यक्ष सहभाग नोंदवणाऱ्या पथकात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, पोलीस हवालदार भूषण सोनवणे, तसेच पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव आणि महिला पोलीस अंमलदार सविता कदम यांचा समावेश होता. अंबड गुन्हे शाखेच्या या धडाकेबाज कामगिरीमुळे सराईत गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत. ना- शौर्य रणरागिणी न्यूज साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.